हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आणि तुम्हाला तर माहिती आहे मी आता आहे सध्या कळंबमध्ये. तर बसले आता तयार होऊन, कारण तुम्हाला तर माहिती आहे आसराची पूजा आहे आणि सामान आणायला वगैरे जायचं आहे आता म्हणून. तर ज्या ताई येणार आहेत त्या पण येणार आहेत आता, आणि आई आणि मी आम्ही तिघीजण चाललो आणि सोबत हे पण आहेत. तर ह्यांना दुसरीकडे पाठवायचे काम आहे जरा दुसरं पण, कारण तो कुंभाराचा खेळ वगैरे पण आणायचा असतो. तर ते माझा मोठा भाऊ आणि हे जातील तिकडे आणायला, आणि आम्ही आपल्या इकडे सामान आणायला जायचं. तर किराणा वगैरे आणायचं, अजून खूप सगळी कामं आहेत. आणि तुम्ही पण आता बघालच म्हणा काय काय आहे काय काय नाही पूजाचं वगैरे सगळं, कारण मला तर काय माहीत नाही, आईला सगळं माहीत असतं, मला काय माहीत नाही. तर चुडे वगैरे आणायचे, सगळंच आणायचं अजून. तर मग आता निघालोच आम्ही, तर म्हणून मी तयार झाले, आई पण तिकडे तयार झाली, मुलं घरीच आहेत कारण वहिनी घरीच आहेत, कारण वहिनी नाही येणार आहेत, वहिनी घरीच आहेत. तर आता ही माझा मोठा भाऊ, आई तयार झाली आणि मी पण तयार झाले. आता वाट बघायलाच फक्त त्या ताईंची. आता त्या येत आल्या की मग आम्ही निघणार. ठेवलेले आहेत आणि इकडे ते ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते, आता आल्यावर दाखवते मी काय काय आणले काय काय नाही ते. ठीक आहे, चाललो तर आम्ही, आई मी आणि ह्या ताई. तर सामान आणायला जायचं आहे म्हणून निघालो आता गाडीमध्ये. हे म्हणले सो तिकडे सोडतो किंवा थांबतील आणि त्याच्यानंतर मग ते बाकीचं सामान घ्यायला मग विशाल ते जाणार आहेत. ते ह्याचा कुंभाराचा खेळ दोघं जण आणि पूजा ह्यांच्याकडेच आहे आपली. हाय. आज कळंब बंद म्हणून सांगितलं होतं पण चालू आहे म्हणून ते सामान आणायला चालू आहे. नाहीतर अगर बंद असतं तर मग उद्याच झालं असतं ते सामानाचं, पण चालू आहे. तर आता आम्ही गाडीमध्ये आहोत आणि आई मी आणि ह्या ताई चालवत आणि विश पुढे विशाल आणि ह्यांनी बसलेले आहेत, कारण खूप सगळं सामान घ्यायचं. आणि आता सध्या आम्ही हे बघा मार्केटमध्ये आलोत आणि मार्केटमध्ये इकडे पवळाचं दुकान म्हणून आहे, तर तिथं देवाचं सगळंच सामान भेटते, तिथे चालणार आहेत आम्ही सामान घ्यायला. आणि ते झेंडे वगैरे सगळ्या ठिकाणी लावलेत, कारण शिवजयंती आहे एकोणीस फेब्रुवारीला, त्याच्यामुळे इथे सगळं कळंब असं सजवल्यासारखं दिसतं आणि मस्त असं वाटतंय, कारण पूर्ण असं भगवं भगवं भगवं. आणि कळंबची शिवजयंती खरंच बघण्यासारखी असते. पण मला वाटतं मला नाही राहायला जमणार, कारण मुलांच्या शाळा वगैरे आहेत, आसराची पूजा आहे, खेळ द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी सुट. तर आता आम्ही मार्केटमधून परत वापस आलो आणि जो कुंभारी खेळ घ्यायचा होता तो घेतला, इथंच होता बाजूला, म्हणजे कॉलेजच्या जवळच होता, तो घेतला आणि दुकानात गेला. दुकानात गेलात आणि दुकानात गेल्यावर आठवलं की आम्ही यादी सामानाची घरीच ठेवली. पुन्हा वापस चालत ही यादी घ्यायची आणि पुन्हा दुकानात जायचं, परत सामान घ्यायचं. असं यांच्या पण लक्षात नाही यायचं, म्हणजे घाई घाईमध्ये आलं त्याच्यामुळे ती राहिली तशीच. आणि सकाळी आम्ही बसून केली होती यादी, पण ती तिथंच राहिली, मी तिथंच ठेवली, म्हणलं ह्या येताना हे घेऊन येतील म्हणून मी तिथंच ठेवली, ह्या आता येताना ह्या घरीच ठेवून आले. पण आता जाऊन परत यादी घेऊन यायचे. आणि इकडे बघा, हे आहे माझं कॉलेज आता येत आहे, ह्या कॉलेजमध्ये होते मी, ह्या शिक्षण महर्षी महाविद्यालय.
कळंब. चला मग आता परत दुकानात जायचं अजून, बघूया काय काय सामान घ्यायचं काय. हे जी शाळा आहे ना, या शाळेत होते मी दहावीपर्यंत, कन्या शाळा, जीप कन्या प्रशाला. हे देवीचं मंदिर आहे. तर इथं आम्ही आता दुकानामध्ये आलो आणि इथे हे बघा हे सेटअप वगैरे केलं आहे, शिवजयंतीसाठीच केलेलं आहे ते बहुतेक. आणि सामानाची लिस्ट वगैरे ते देतं, म्हणजे बनवतात ते, आणि सामान जे काही पाहिजे आम्हाला ते लिस्ट बनवूनच आम्ही आणली होती आणि हीच लिस्ट जी आहे ती घरी राहिली होती ताईंकडून. तर आता आलो आणि इथं सगळं देवाचं सामान जे काही तुम्हाला पाहिजे जेव्हा देवाचं ते सगळं भेटतं. तर आता ही लिस्ट वगैरे बनवून एक एक सामान ते काढतात आणि आता किती वेळ लागेल इथं काय माहीत नाही मला, कारण बाकीचे पण घरी सगळे खूप सगळे काम आहेत. आणि हे बघा मी इकडे उभी आहे, आई इकडे बसली आहे टेबलवर. तर आता इकडे ताई वगैरे बसलेल्या आहेत. आणि चला मग हा ब्लॉग जो आहे ना तो इथेच थांबवते. कसं वाटलं नक्की सांगा.